पंढरपुरात मध्यरात्री हजारो शिवभक्तांच्या उपस्थितीमध्ये शिवजन्मोत्सव सोहळा साजरा झाला. shivjayanti निमित्तानं इथल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला सजवण्यात आलं. मध्यरात्री 12 वाजता छत्रपती शिवाजी महाराजांचा पाळणा सोहळाही पार पडला आणि या सोहळ्यासाठी शहरातील हजारो शिवभक्तांनी गर्दी केली होती. पुण्यात जगातील पहिल्या शिवाजी महाराजांच्या स्मारकाला मानवंदना देण्यात आलेली आहे. शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला ही मानवंदना दिली गेली. शिवाजी महाराज स्मारक AISSMS प्रांगण शिवाजीनगरमध्ये हा कार्यक्रम पार पडला. पोलीस बँड पथकाकडून पहिल्यांदाच अशा प्रकारची मानवंदना देण्यात आली आहे. पुण्यामध्ये शिवजयंतीच्या निमित्तानं PMPMLच्या मार्गात बदल करण्यात आलेला आहे. shivjayanti साजरी करण्यासाठी शहरात मोठी गर्दी असेल आणि chhatrapati shivaji maharaj रस्ता, लक्ष्मी रस्ता इथून मिरवणुका सुद्धा निघतात आणि याच पार्श्वभूमीवरती पोलिसांनी वाहतुकीत बदल केले आहेत. भवानी पेठेतील शिवप्रतिमेची मिरवणूक दुपारी 4 वाजता निघणार आहे. शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त कत्तलखाने आणि दारू दुकानं बंद असावी अशी मागणी आता नागपूरच्या नागरिक कृती समितीनं केलेली आहे आणि यासाठी महाल परिसरातील शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ जयंती दिनी दारूबंदी झालीच पाहिजे असे नारेही लावण्यात आले. शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला नाशिकमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं लोकार्पण करण्यात आलं. जलसंपदा मंत्री गिरीश महाजन आणि कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते हे लोकार्पण झालं. महाराजांच्या या अश्वारूढ पुतळ्याची उंची 36 फूट इतकी आहे.
chhatrapati shivaji maharaj की।
बदलापूर शहरामध्ये उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी ढोल ताशांच्या गजरात अनावरण केलं. उल्हास नदी किनारी छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य अश्वारूढ पुतळा उभारण्यात आलाय. तसंच शहरातील अडकलेली कामं पूर्ण करू आणि MMRDAचा निधी येण्याचा मार्ग मोकळा करू असं आश्वासन यावेळी फडणवीसांनी दिलं. आग्रा इथल्या ऐतिहासिक किल्ल्यामध्ये shivjayanti जल्लोषात साजरी केली जाणार आहे. शिवाजी महाराजांचा अभिमान, स्वाभिमान आणि महाराष्ट्राची अस्मिता जागणाऱ्या आग्रा किल्ल्यात भव्य सोहळा आयोजित केला गेलाय. shivjayanti साजरा करण्यासाठी मुख्यमंत्री फडणवीस, उपमुख्यमंत्री शिंदे आणि छावा चित्रपटाचे अभिनेते विकी कौशल या सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत.
chhatrapati shivaji की.
तुळजापुरात अनेक मुलं ड्रग्जच्या आहारी गेल्याचं पाहायला मिळत आहे. कंट्रोल ठेवायला पोलीस प्रशासन अपयशी ठरल्याचा शिवसेना ठाकरे गटाचे धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी आरोप केलेला आहे. तर ड्रग्ज माफियांना संपवण्याचं काम हे करणार असल्याचं धाराशिवचे पालकमंत्री प्रताप सरनाईक म्हणाले.